एका 26 वर्षाच्या इंजिनियरचा मृत्यू एक सामान्य आत्महत्या वाटणारी ही घटना, पण त्याच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालेल्या एका Instagram पोस्टने देशाच्या राजकारणात भूकंप आणला. ही कथा तुम्हाला नक्कीच धक्का देईल. आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत जे अत्यंत संवेदनशील आणि धक्कादायक आहे. ही कहाणी आहे केरळच्या एका सॉफ्टवेअर इंजिनियरची, ज्याच्या मृत्यूने दोन परस्परांविरोधी कथांना जन्म दिला आहे. एका बाजूला आहेत त्याचे शेवटचे शब्द, जे देशातील सर्वात मोठ्या आणि शक्तिशाली संघटनेपैकी एक असलेल्या RSS वर लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप करतात, तर दुसऱ्याकडे आहे ही संघटना जे हे सर्व आरोप फेटाळून लावत यामागे एक मोठं राजकीय षडयंत्र असल्याचं म्हणतंय. तर सत्य काय आहे? चला या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया आणि जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. ही गोष्ट आहे 9 ऑक्टोबर 2025ची. केरळची राजधानी तिरुवनंतपुरममधील थंपानूर येथील एका लॉजच्या खोलीत शांतता होती, पण ही शांतता एका वादळापूर्वीची होती. त्या खोलीत कोट्टामयाचा रहिवासी असलेला 26 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर Anandu Aji याचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी प्राथमिक तपासात ही आत्महत्येची घटना असल्याचा संशय व्यक्त केला. वरवर पाहता हे एका तरुण मुलाच्या आयुष्याचं एक दुःखद टोक होतं, पण काही तासातच या शांत मृत्यूने संपूर्ण देशात खळबळ माजवली. ही खळबळ माजली आनंदूच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या अकाउंटवर एक स्केड्यूल केलेली पोस्ट आपोआप प्रसिद्ध झाली. मित्रांनो, स्केड्यूल केलेली पोस्ट म्हणजे ती आधीच लिहून ठेवली होती आणि एका विशिष्ट वेळेला आपोआप प्रसिद्ध होण्यासाठी सेट केली होती. याचा अर्थ स्पष्ट होता, आनंदूला खात्री करून घ्यायची होती की त्याच्या मृत्यूनंतर त्याचे शब्द दाबले जाणार नाही, ते लोकांपर्यंत पोहोचलेच पाहिजेत. ही पोस्ट केवळ एक सुसाईड नोट नव्हती, तर देशातील सर्वात शक्तिशाली सामाजिक राजकीय संघटनांपैकी एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSS वर केलेली अत्यंत गंभीर आणि स्फोटक आरोप होते. त्या एका पोस्टमुळे एका तरुणाच्या आत्महत्येचे प्रकरण राष्ट्रीय वादाचे केंद्र बनले. आनंदूच्या त्या व्हायरल झालेल्या इंस्टाग्राम पोस्टला आता त्याचे शेवटचे शब्द किंवा मरणोत्तर जबाब मानले जात आहे. त्या पोस्टमध्ये त्याने आपल्यासोबत घडलेल्या भयानक घटनांचा तपशिलावर उल्लेख केला होता. त्याचा मुख्य आणि सर्वात मोठा आरोप RSSच्या सदस्यांवर होता. आनंदूने लिहिले की लहानपणापासून RSSच्या अनेक सदस्यांनी त्याच्यावर वारंवार लैंगिक आणि शारीरिक अत्याचार केले. काँग्रेस नेते पवन खेडा यांनी दावा केला की आनंदूच्या म्हणण्यानुसार हा अत्याचार वयाच्या चौथ्या वर्षापासून सुरू झाला होता. हे सर्व अत्याचार RSSच्या प्रशिक्षण शिबिरांमध्ये म्हणजेच ट्रेनिंग कॅम्प्समध्ये झाल्याचा आरोप त्याने केला आणि या संघटनेला विषारी म्हणजेच वेनमस म्हटलं. त्याने एका आरोपीच्या नावाचे फक्त आद्याक्षरे NM असा उल्लेख केला आणि ती व्यक्ती RSS BJPची एक सक्रिय पदाधिकारी असल्याचं सांगितलं.
या अत्याचारांमुळे त्याच्या मानसिक आरोग्यावर किती गंभीर परिणाम झाला हेही त्याने स्पष्टपणे लिहिले. त्याने म्हटले की या सततच्या अपघातांमुळे त्याला तीव्र नैराश्य आणि ऑब्सेसिव्ह कॉम्प्लेक्सिव्ह डिसऑर्डर म्हणजेच OCD सारख्या गंभीर मानसिक आजारांना समोर जावं लागलं आणि ह्याच त्रासामुळे तो आपलं जीवन संपवत आहे. पण त्याची पोस्ट फक्त स्वतःच्या वेदनेपुरती मर्यादित नव्हती. त्याने एक मोठी धोक्याची सूचनाही दिली. आनंदूने लिहिले की तो एकटाच बळी नाही, तर RSSच्या शिबिरांमध्ये मोठ्या प्रमाणावर लैंगिक शोषण सुरू आहे. त्याने आपल्या शेवटच्या शब्दात अधिकाऱ्यांना आवाहन केले की इतर मुलांची सुटका करावी आणि त्यांना योग्य समुपदेशन द्यावं. आपल्या शेवटच्या क्षणी आनंदूने केवळ एका पीडितेचा भूमिका न घेता एका मोठ्या सामाजिक धोक्यावर बोट ठेवलं होतं. आनंदूच्या पोस्टनंतर केरळपासून दिल्लीपर्यंत राजकीय वातावरण अक्षरशः तापलं. विरोधी पक्षांनी या प्रकरणाला उचलून धरत RSS आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवला. काँग्रेस खासदार प्रियंका गांधी वड्रा यांनी या आरोपांना भयानक म्हटलं आणि RSS नेतृत्वाने समोर येऊन सत्य सांगावं अशी मागणीही केली. काँग्रेस प्रवक्ते पवन खेडा यांनी या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी केली. केरळमध्ये सत्ताधारी CPIM आणि त्यांच्या युवा संघटना DYFI ने पोलिसात तक्रारी दाखल केल्या आणि आनंदूच्या पोस्टला मरणोत्तर जबाब म्हणून तपास करण्याची मागणीही केली. दुसरीकडे भाजप आणि RSSने हे सर्व आरोप फेटाळून लावत याला एक राजकीय षडयंत्र म्हटलं. केरळ भाजपचे अध्यक्ष राजीव चंद्रशेखर म्हणाले की संघाला बदनाम करण्यासाठी हे एक मोठं षडयंत्र आहे. RSSने या प्रकरणात दुहेरी रणनीती अवलंबवली. एकीकडे त्याने अधिकृतपणे निवेदन देऊन आनंदूच्या मृत्यूला दुःखद म्हटलं आणि स्वतःच्या प्रकरणाच्या निष्पक्षपाती चौकशीची मागणीही केली. पण त्याचवेळी सूत्रांच्या हवाल्याने एक वेगळी कहाणी समोर आणली गेली. चला टप्प्याटप्प्याने ते जाणून घेऊया. सर्वप्रथम आनंदू अनेक वर्षापासून OCD आणि नैराश्यासारख्या मानसिक आजाराने ग्रस्त होता. त्याच्या कुटुंबाचे संघाशी जुने संबंध होते, पण आनंदू गेल्या 5 वर्षांपासून संघापासून दूर होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही Instagram पोस्ट शेड्यूल होती आणि त्यात अनेकदा बदल करण्यात आले होते. त्यामुळे ती खरंच आनंदूने लिहिली आहे का याची तांत्रिक पडताळणी होणं गरजेचं आहे. थोडक्यात, एका बाजूला पीडितेचे आरोप आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्या आरोपांच्या आणि पुराव्यांच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत, पण त्याच्यासमोर सर्वात मोठं आव्हान हे आहे की आनंदूच्या कुटुंबाने अजूनही पोलिसात कोणतीही अधिकृत तक्रार दाखल केलेली नाही. तर मित्रांनो, Anandu Ajiच्या मृत्यूने दोन परस्परांविरोधी कथांना जन्म दिला आहे.
एका बाजूला एका तरुण मुलाचे शेवटचे शब्द आहेत, जो म्हणतो की एका विश्वास ठेवलेल्या संघटनेने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, आणि दुसऱ्या बाजूला एक शक्तिशाली संघटना आहे जी हे सर्व आरोप फेटाळून लावते आणि यामागे राजकीय षडयंत्र असल्याचं सांगते. या प्रश्नांचे उत्तर मिळणं गरजेचं आहे, केवळ आनंदूला न्याय मिळवण्यासाठी नाही, तर अशा अत्याचारांचे बळी ठरलेल्या आणि आजही शांत असलेल्या असंख्य लोकांसाठी. तुम्हाला काय वाटतं, आनंदूच्या आरोपांमागे सत्य आहे की हे एका मोठ्या षडयंत्राचा भाग आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.